माहितीच असेल, आज आहे कालभैरव जयंती. तर त्याच्या निमित्ताने आजचा लाईव्ह आहे आपला. ही जी फुलं आहेत ना, ही ही मी अशीच ठेवणार आहे, वाळवणार आहे यांना आणि याचा धूप बनवणार आहे. तर तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल ह्याची माहिती की कसा बनवतात धूप. तर ही मी सगळी ठेवणार आहे, फक्त झेंडूची नाही, तर ही सगळी ठेवणार आहे. आणि ह्या ही जी वाळलेली फुलं आहेत ना, कधी कधी मी माझ्या कुंडीमध्ये पण टाकते. मग काय होतं, त्याची छोटी छोटी रोपं येतात, मग आपल्याला थोडी का असेना फुलं मिळतात. मग फुलं जर खूप असतील ना तर वाया नका घालू. ऊन, हां, जेव्हा पाऊस होता ना तेव्हा माझी पण अशी निर्माल्यामध्येच टाकली गेलेत, पण आता पाऊस नाही आहे म्हणजे आपली फुलं सुकू शकतात. म्हणून आपण काय करायचं आहे, धूप बनवायचा आहे. तर धूप कसा बनवायचा आहे तुम्हाला माहिती नसेल तर मी शॉर्टमध्ये सांगते. फुलं वाळवायची चांगली आणि त्याच्यामध्ये चांगली वाळवून मग ती भाजायची आणि वाटून घ्यायची. मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही ती धूपची पावडर मिळते, एक पावडरसारखं असतं धूप, धूपची पावडर टाकायची त्याच्यामध्ये थोडी गुलाबजलचे थोडेसे एक चमचाभर गुलाबजल टाकायचं, कापूर टाकायचं. घरात जर धूप जो आपण जाळतो ना धूप, त्याचा पण चूर असेल तर तो टाकायचा. आणि इसेन्स म्हणून असतं बरं का कापूर वगैरे, बाकी काही टाकायचं नाही. आणि तूप वगैरे टाकायचं आणि छानपैकी त्याचे धूप बनवून घ्यायचे. छान छान बनतात, स्मेल छान येतो, ऑर्गॅनिक बनतं, आपण स्वतः बनवतो त्याच्यामुळे. असं करायचं. तर वेस्ट नाही करायची फुलं. वेळ असेल तर करा, वेळ नसेल तर नो प्रॉब्लेम, विकत आणलं तर चालेल. ज्यांना वेळ आहे त्यांनी नक्की करा. तर आज आपण करतोय पूजा. मला तुम्हाला सांगायचं की कालभैरव जयंती आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. जर जसं काल तुम्हाला मी अकरा अकरा, जसं बारा, काल अकरा नोव्हेंबरला आपला अकरा अकरा पोर्टल ओपन झालेलं, कुणी बघितली असेल, विश लिहिली असेल तर ठीक आहे, ज्यांनी नाही लिहिली त्यांनी मिस केलं. पण रात्री आणि सकाळी अकरा वाजता तुम्हाला तुमची तीव्र इच्छा लिहायची होती. एक मिनिट. सो ह्या जे आहे ना कालचं पोर्टल ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना फायदा आणि लाभ मिळणारच आहे. आता दुसरं सांगते मी तुम्हाला, आज आहे कालभैरव जयंती. काय आहे आज? कालभैरव जयंती.
तर कालभैरव म्हणजे सगळ्यांना माहिती असेल की शंकरच रूप आहे, जे रागीट रूप असतं कालभैरव म्हणजे, तर त्यांची आज जयंती आहे. एक त्याच्या मागे एक कथा होती की ह्यांनी शिवशंकरांनी आहे ना रागाच्या भरात ब्रह्माचं पाचवं मुख तोडलं होतं, म्हणजे छाटलं होतं. तर ते पण याच दिवशी होतं. त्यामुळे आज खूप महत्त्व आहे या कालभैरव जयंतीला. जेवढी सेवा करता येईल, कमी जास्त जेवढी येईल तेवढी करा, कारण आजचा दिवस आपल्या लाईफमध्ये जर काही असतील त्रुटी, थोडेसे काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, दुःख असतील, कुठून पैसे अडकले असतील जे मिळत नाही आहेत, जे स्वतःचा कष्टाचा पैसा असून पण लोक द्यायला थोडेसे हे करतात, तर ते त्याच्यासाठी आहे की तुम्ही जर आजची सेवा केली तर तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. काय करायचं त्याच्यासाठी, घरात जर शिव शिवलिंग असेल म्हणजे पिंड असेल शंकरांची, तर त्याच्यावरती तुम्हाला करायची सेवा, नाहीतर मंदिरात जाऊन केली तर बेटर. कालभैरवांचं मंदिर नसेल तर शिवभगवानच्या मंदिरामध्ये, शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता. तर आज त्यांना ना आजचा पण नैवेद्याला काय व्हायचंय, बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी किंवा भरीत आणि वरण भात वगैरे तर आपला असतोच नेहमी. तर ह्या गोष्टी नैवेद्याला द्यायच्या आहेत. गोडमध्ये आज जिलेबीचा मान आहे, जिलेबी किंवा मोतीचूर लाडू तुम्ही देऊ शकता, नाहीतर मग जे पण स्वीट तुम्हाला द्यायचं द्या, पण जिलेबीचा खूप मान आहे, इमरती किंवा जिलेबी, तर ती द्यायची कुठे नैवेद्याला. आज श्वान म्हणजे कुत्र्यांना पण आपल्याला प्रसाद द्यायचा किंवा नैवेद्य द्यायचा. जर तुमच्या आजूबाजूला मिळाले कोणी रस्त्यावरचे वगैरे किंवा पाळीव असतील तर त्या श्वानांना, कुत्र्यांना तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे. आता असं म्हणतात की कुत्र्यांना गोड द्यायचं नसतं, ते पिसाळतात, तर तर नाही ना गोड देता आला, अगदी छोटासा एवढा एवढासा तुकडा पण तुम्ही जलेबीचा दिला तरी चालेल, किंवा सरळ चपाती किंवा भाकरी देऊ शकता तुम्ही आज कुत्र्यांना. जर काळं नाहीच मिळालं तर बघा आपल्या कालभैरवांचं ना आसन आहे काळं कुत्रं, म्हणजे तुम्ही सगळ्या फोटोंमध्ये बघितलं असेल, पण जर नाहीच मिळालं तर कुठल्या पण कुत्र्याला तुम्ही हे देऊ शकता, श्वानांना तुम्ही खाऊ घालू शकता. आता जेव्हा हे तुम्ही खाऊ घालणार आहे ना तेव्हा मनापासून नमस्कार करा जरा, आणि हां सेफ्टी बघायची पहिली, सुरक्षितता बघायची, कारण काय काय बघा असे चावणारे वगैरे असतात कुत्रे, तर तिथे जवळ जाऊ नका, लांबून द्या. जर नाहीच देता आलं, समजा अगदीच नाही देता आलं, सोयच नसेल तर आजूबाजूला, तर लांबून फक्त नमस्कार केला तरी चालेल. पण जर जमलं तर मात्र नक्की आज कुत्र्यांना खाऊ घालायचं आहे, चपाती किंवा भाकरी.
पुन्हा काय द्यायचं त्यांना, थोडासा जिलेबीचा तुकडा दिला जमलं तर द्या, किंवा मोतीचूरच्या लाडूचा तुकडा, नाहीतर नाही दिला तरी चालेल तो, कारण श्वानांना मोस्टली कुत्र्यांना गोड द्यायचं नसतं, म्हणून जेवढं जमेल तेवढं करायचे, प्रार्थना करायची. कालभैरव अष्टक म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे, ते थोडंसं अवघड आहे, पण यूट्यूबवरती मिळून जाईल. आपल्या पण चॅनलवरती मी अपलोड करणार, संध्याकाळी सहा वाजता येईल. खूप असं हे चालले म्हणजे धावपळ चालू आहे माझी, त्यामुळे व्हिडिओज माझे रोज बनत नाही आहेत. कुठे लग्नाला जायला लागतं आहे, कुठे शॉपिंगला जायला लागतं आहे, लग्न आहे घरातलं म्हणून, मग त्याच्यामुळे काय होतं थोडा गॅप पडतो. पण म्हटलं तर आहे घरात तर लाईव्हमध्ये तर निदान सांगावं की आज आपल्याला काय करायचं आहे. तर काय करायचं आहे, आज कालभैरव जयंतीनिमित्त आपल्याला कालभैरव अष्टक किंवा कालभैरव चालिसा म्हणायची आहे किंवा ऐकायची आहे. तर ते खूपच कठीण शब्द आहेत, त्याच्यात मोठे मोठे शब्द आहेत, तर नाहीच आले तर फक्त शांत बसून राहा देवापुढे आणि फक्त ऐका, असं करा. जर नसेल ना जमत म्हणायला तर फक्त ऐकायचं, पण सेवा मात्र करायला विसरू नका, सोडू नका. तर ही सेवा करत असताना मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर काही असं म्हणजे चांगलं वागून पण लोक तुमच्याशी वाईट वागत असतील किंवा कोणाकडे तुमचे पैसे अडकले असतील, तुम्ही मदत म्हणून जाता, मदत करायला जाता, एखाद्याला पैसे देता आणि ते मात्र देताना मात्र ती लोकं तुम्हाला पैसे देताना टाळाटाळ करतात किंवा नाहीत आत्ता नाही नंतर देतो, कुठे चाललो आहे का, आहे आम्ही इकडेच, देतो, जमेल तसं देतो, असं म्हणत म्हणत जर टाळाटाळ करत असेल ना, तर आज तुम्हाला हे कालभैरव अष्टक हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, ऐकायचं आहे. देवापुढे मनापासून प्रार्थना करत बसायचं आहे. थोडा वेळ आसन घ्या बसायला, खाली बसता येत नाही तर नसेल तर स्टूल वगैरे वरती बसा. आणि हे आजची जयंती जे कालभैरव भैरवांचा जन्मदिवस विसरू नका, काही ना काही सेवा करा. तर सकाळी जर लवकर उठले असतील तर क्लिनिंग वगैरे झालं असेल उंबऱ्यावरती, दरवाजामध्ये, कारण कुठलं पण रोजचा दिवस आहे की आपल्याला रोज म्हणजे रोज आपला दरवाजा स्वच्छ ठेवायला लागतो, घर स्वच्छ ठेवायला लागतं. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जेवढं जमेल तेवढी स्वच्छता करत जा. कुठे हेल्थ इश्यूज वगैरे असतील तर थोड्याफार प्रमाणात इकडे तिकडे चालतं, पण स्वच्छता मात्र करायचीच आहे. कालभैरव अष्टक म्हणजे कालभैरव अष्टक आणि स्तोत्र, कालभैरव चालिसा ह्या सगळं तुम्हाला आज दिवसभरात कधीही म्हणायचं आहे. जर जमलंच तर तुम्हाला कुठे जायचं आहे? मंदिरात जायचं आहे. नाहीच जमलं तर काय करायचं, जी मूर्ती हे आहे ना, शिवलिंग आहे ना, शिवलिंग इथे मी इथे ठेवले, तर त्याच्यावरती तुम्हाला ते सगळं करायचं. म्हणजे काय करायचं, मंत्र म्हणायचं त्यांच्याकडे बघून, परत तुम्हाला स्तोत्र म्हणायचं, चालिसा म्हणायची कालभैरवांची, कारण शिवभगवानांचाच हा एक रूप आहे, हा अवतार आहे. कोण? कालभैरव देव. तर ते खूप असे रागीट आहेत, म्हणून त्यांना आपल्याला वर्षातून एकदा का असेना रोज म्हणायचं असतं. ॲक्च्युली रोज म्हणतात, कोणी कोणी रोज म्हणतात संध्याकाळी. कालभैरव अष्टक आपल्या घरात रोज म्हटलं की आपल्या घरातल्या इडापिडा इडापिडा निगेटिव्ह शक्ती सगळ्या नाहीशा होतात. म्हणून आपल्याला रोज म्हणायचं आहे. जर रोज नसेल जमत तर आज तर नक्की म्हणा, कारण प्रत्येकाच्या जॉबनुसार, टायमिंगनुसार, संसारातल्या सगळ्या अडीअडचणींना किंवा वेळेच्या अभावी ह्या सगळ्या गोष्टींना ना वेळ नसतो, पण थोड्यातला थोडा वेळ काढूनसुद्धा आपण ह्या गोष्टी करू शकतो. आज नक्की करायचं तुम्हाला नैवेद्य दाखवणं, मंत्र म्हणणं, चालिसा म्हणणं, मंदिरात जाणं. मंदिरात जाणं नाही जमलं तर शिवलिंगावरती, ह्या पिंडीवरती, शंकराच्या पिंडीवरती आपल्याला करायचं आहे. अगोदर काय करायचं, अभिषेक करायचा. अभिषेक म्हणजे कसं, अगोदर पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, आणि मग तुम्हाला करायचं आहे अजून एकदा स्वच्छ पाण्याने. मग काय करायचं, हे सगळं झालं की जागेवर ठेवायचं पिंड, शिवलिंग, आणि मग आपल्याला प्रार्थना करायची आहे, अष्टक म्हणायचे, स्तोत्र म्हणायचे आणि काय करायचं, चालिसा, कालभैरव चालिसा म्हणायची आहे. तर चालिसाला कदाचित माझ्याकडे नाही येणार, माझं अपलोड होणार नाही आहे, तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, पण मी कालभैरव अष्टक आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे. दिवसभरात वेळ मिळेल तसं अपलोड करेल किंवा सहा वाजून सात मिनिटांनी ॲज युजल आपला नेहमीसारखा व्हिडिओ येईल. पण दिवसभरात संध्याकाळी कधी जमेल तेव्हा मंदिरात जा. तर मला पण मंदिरात नाही जायला जमलं तर मी काय करणार आहे, घरातच शिवलिंगाची पूजा करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करता करता नैवेद्य विसरू नका. संध्याकाळी वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, वरण भात यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गोडामध्ये दाखवायचं आहे काय आपल्याला मोतीचूरचे लाडू किंवा आपल्याला इमर जलेबीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आज कालभैरव अष्टक, कालभैरव जयंती निमित्त करायच्या. जेवढ्या जमतील तेवढ्या करा, नाही जमतील तर निदान स्तोत्र लावून मोबाईलवरती लावून ऐका. असं कंपल्सरी नाही आहे की तुम्हाला एवढं सगळं जमेलच. आपल्या आपल्या वेळेनुसार, आपल्या आपल्या त्याच्यानुसार तुम्ही सगळं करू शकता.
हां, तर जेवढी जमेल तेवढी सेवा करा. जेवढी नाही जमत तर सरळ मंत्र ऐकायला लावायचे, मंत्र ऐकायचेत आणि काय करायचं, म्हणायचं आहे त्याच्यासोबत. आता यूट्यूबवरती लावल्यानंतर तुम्ही म्हणूच शकता ना, हो की नाही. तर मग बेल माझ्याकडे तर बेल वगैरे नाही आहे, तर मी आता ह्या महादेवाच्या पिंडीवरती म्हणजे शिवलिंगावरती मी फक्त फुल वाहते, पण संध्याकाळी मात्र नैवेद्य दाखवायचा आपल्याला याचा. अशा प्रकारे आजचा दिवस आहे. तुम्हाला एवढी सेवा करायची जेवढी मी सांगते तेवढी तर निदान करा, म्हणजे मग आपल्याला काहीच न केल्यापेक्षा केलेल्याचं पुण्य मिळेल, फायदा मिळेल, फल मिळेल. कुणाला काही क्वेरीज असतील, कुणाला काही प्रश्न असतील तर इथे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, विचारू शकता, तुम्हाला मी त्याचं उत्तर देईल. समजलं असेल तर आज नक्की पूजा करा, आज नक्की सेवा करा आणि लाभ घ्या आपल्या काही ना काही केलेल्याचा, काही ना काही सेवा केलेल्याचा समाधान मिळू द्या, आनंद घ्या आणि देवाच्या आशीर्वादाचा लाभ घ्या. दिवाबत्ती झाली की आपली लाईव्ह संपणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्ह येईन मी. कधी कधी ना कोणीतरी घरी आलं पाहुणे वगैरे तर लाईव्हला थोडा लेट होतो, तर थोडं बघत जा कधी नोटिफिकेशन येते काय येतं तर तेव्हा. पण आज कालभैरव जयंतीनिमित्त तुम्ही सेवा करायला विसरू नका, नैवेद्य दाखवायला विसरू नका. अजून काय काय असेल तर संध्याकाळी लाईव्हमध्ये सांगेल. आत्ता सध्या तरी सगळ्या ऑफिसेसमध्ये वगैरे किचनमध्ये बिझी असतील तर एवढं सगळी इन्फॉर्मेशन माहिती मी सांगितलेली नाही आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्हमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल, डबल माहिती सांगेल. संध्याकाळी पुन्हा लाईव्ह जॉईन करा, कारण बऱ्याच माहिती आपल्या चॅनलवरती मिळत असतात ज्या खूप उपयोगी असतात आणि खूप प्रभावशाली असतात. या छोट्या छोट्या सेवा केल्या ना तरी आपण खूप काही मिळवू शकतो त्याच्यातून, हे तुम्ही विसरू नका. कारण छोटीशी सेवा, देवाला काय पाहिजे असतं, फक्त देव हा भक्तीचा भुकेला असतो. देवाला फक्त आपण साधेपणाने, साधेसुधेपणाने जरी आपण प्रार्थना केली, त्याची आराधना केली तरी आपल्याला त्याचे फलश्रुती मिळते, फलं मिळतात. तर आपली लाईव्ह आता मी इथे थांबवते. ज्यांनी जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा संध्याकाळी जॉईन व्हा, कारण तुम्हाला बरीच अशीच माहिती मी सांगणार आहे. ज्या काही सेवा कुणाच्या झाल्या नसतील, कोणाला करायच्या असतील, त्यांना मी पुन्हा गाईड करणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. चला, ज्यांनी जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. Bye bye.